आनंददायी वातावरणात जोश उत्साहात वार्षिक क्रीडा स्पर्धा 2025-26चा उद्घाटन सोहळा संपन्न होत आहे. हा क्रीडा महोत्सव 20 नोव्हेंबर 2025 ते 22 नोव्हेंबर या कालावधीत संपन्न होणार आहे. या सोहळ्याच्या निमित्ताने मी प्राध्यापिका ईश्वरी जेजूरकर आपणा सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करते.
शंकरराव बुट्टे पाटील कनिष्ठ महाविद्यालय आणि आज या कनिष्ठ महाविद्यालयाचा वार्षिक क्रीडा उद्घाटन समारंभाच्या निमित्ताने आज या ठिकाणी संस्थेचे अध्यक्ष व आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट सुधीर ढोबळे साहेब, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे व माझे गुरुवर्य, ज्यांच्या मार्गदर्शनामुळे अनेक गोष्टी मला माझ्या जीवनामध्ये चांगल्या करता आल्या, असे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री विनायक खोत सर, त्याचबरोबर संस्थेचे उपाध्यक्ष माननीय संजय काका बुट्टे पाटील, संस्थेचे विद्यमान कार्यकारी मंडळ सदस्य माननीय श्री सुनील गुरव साहेब, संस्थेचे विद्यमान कार्यकारी मंडळ सदस्य माननीय जितेंद्र देशमुख साहेब, संस्थेचे विद्यमान कार्यकारी मंडळ सदस्य माननीय आनंद सासवडे साहेब, त्याचप्रमाणे संस्थेचे विद्यमान कार्यकारी मंडळ सदस्य माननीय हितेंद्र गांधी साहेब, शंकरराव बुट्टे पाटील विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय सदानंद उकिडे सर, शंकरराव बुट्टे पाटील कनिष्ठ महाविद्यालयाचे शिक्षक प्रतिनिधी प्राध्यापक किशोर बोराडे सर आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा क्रीडा महोत्सव संपन्न होणार आहे ते माझे सहकारी प्राध्यापक माननीय जयकर ढोले सर आणि सर्व प्राध्यापक वृंद व विद्यार्थी मित्र, आपणा सर्वांचे ह्या क्रीडा महोत्सवात उद्घाटन समारंभाच्या निमित्ताने सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. सांगायला या ठिकाणी आनंद वाटतोय का संस्थेच्या माध्यमातून 22 जून 2004 साली एक छोटंसं रोपटं त्या ठिकाणी लावलं गेलं होतं का शंकरराव बुट्टे पाटील कनिष्ठ महाविद्यालय, आणि आज या छोट्याशा रोपट्याचं विशाल वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
जुन्नर एज्युकेशन सोसायटीचे शंकरराव बुट्टे पाटील कनिष्ठ महाविद्यालय वार्षिक क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय Shri Vinayak Laxman Khot sir, new English school, Khamgaon, Junnar यांचे मी प्राध्यापिका मुस्कान सय्यद, जुन्नर एज्युकेशन सोसायटीचे शंकरराव बुट्टे पाटील कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीने सहर्ष स्वागत करते. श्री विनायक लक्ष्मण खोत सर हे शंकरराव बुट्टे पाटील विद्यालयाचे माजी विद्यार्थी आहेत. शिवजन्मभूमीमध्ये अशी एक ऊर्जा आहे की इथे जन्म घेतलेली प्रत्येक व्यक्ती यशाच्या क्षितिजावर स्वतःचे अस्तित्व निर्माण करते.
शंकरराव बुट्टे पाटील विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय कला वाणिज्य विज्ञान क्रीडा महोत्सव आजपासून सुरू होतोय. पण खऱ्या अर्थाने आज क्रीडा स्पर्धांची सुरुवात माझ्यासारख्या एका खेळाडूच्या हाताने होतीये. तो बहुमान मला मिळतोय. तो बहुमान यापूर्वी अनेक वेळा अनेक ठिकाणी महाराष्ट्रभर मिळालेला आहे, पण आज तो बहुमान माझ्यासाठी खास विशेष आहे, कारण हे मी माझ्या शाळेमध्ये मला हा मान मिळतो. यासाठी मी संस्थेला आणि कनिष्ठ महाविद्यालयाला निश्चितच धन्यवाद देईन. कदाचित भविष्यात तुझ्यासारखा भरारी घेणारा हे हसणाऱ्यामधला एकही नसेल. आणि तो जो विश्वास दिला की भले त्यावेळेस मी पराभूत झालेलो असेन, पण त्यानंतर आयुष्यभरात आजपर्यंत जिंकतच आलोय. आणि त्या जिंकण्यामध्ये एकट्या विनायक खोतचा सहभाग नाही, तर गुरुजन असतील, मित्रमंडळी असतील, मार्गदर्शक असतील, या सगळ्यांच्या साथीने जो काही आहे तो मी तुमच्यासमोर आहे, कारण मी एक खेळाडू आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं, खेळाच्या माध्यमातून तुमचं आयुष्य घडणार आहे. नुसत्या अभ्यासक्रमाने, नुसत्या पुस्तकांनी कधीच बदल घडून येत नाही, तर त्या पुस्तकामध्ये दिलेल्या गोष्टी अंगीकारून त्या बरहुकूम चालणं, त्या बरहुकूम कृती करणं, या गोष्टी जर अंगीकारल्या तर आणि तरच आपलं जीवन यशस्वी होतं. आणि हे यशस्वी जीवन करण्याचं मुख्य माध्यम कोणतं असेल तर ते खेळ आहे, ते क्रीडा आहे. अशी मी 2004 साली सुरू झालेलं हे कनिष्ठ महाविद्यालय आणि तिथून मी भाग्यवान खरंच माझ्यापेक्षा जास्त गणेश सरांना समजतोय, कारण जुन्नर एज्युकेशन सोसायटीमध्ये सेवा करण्याची संधी मिळणं उकिरडे सर याच्यासारखं खरंच दुसरं भाग्य नाहीये. जुन्नर तालुक्यातली सर्वात जुनी संस्था असलेला असा नावलौकिक या आपल्या संस्थेचा आहे आणि त्या संस्थेमधले विद्यार्थी म्हणून तुम्ही माझ्याबरोबरच एक घटक आहात. खरोखर स्वतःला भाग्यवान समजा.
सगळ्यात अभिमानाची गोष्ट म्हणजे आपल्या शाळेचा माजी विद्यार्थी इतक्या उत्तुंग उत्तुंग पद्धतीने यशस्वी वाटचाल जीवनामध्ये करत आहेत आणि असं व्यक्तिमत्व आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेलं आहे. ही खरोखर संस्थेच्या दृष्टीने, आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने अभिमानास्पद अशी गोष्ट आहे. खोत सरांचं जे कार्यकर्तृत्व आहे हे आपण सगळे अगदी जवळून पाहत आहोत आणि त्यांनी देखील त्यांच्या मनोगतामध्ये जे सांगितलं, सर्वात त्यांनी त्यांच्या यशाचं श्रेय दिलं ते शाळेला दिलं. म्हणजे हा त्यांच्यातला जो विनम्रपणा आहे हा खरोखर खूप कौतुकास्पद आहे. आणि सरांनी सगळ्यात जो मोठा संदेश दिलेला आहे, जरी आपल्याला जीवनामध्ये काही पराभवाचे क्षण जरी अनुभवायला मिळाले तरी ते क्षण विसरून आपण यशाच्या दिशेने वाटचाल केली पाहिजे.
फुलांनी फुलांचे मन आज पहा जपले, अशा मंगल प्रसंगी आभार मानते आपले. प्रथम सर्वांना माझा नमस्कार. एखादे वाक्य लिहिताना जर पूर्णविराम दिला नाही तर वाक्य अपूर्ण राहते. त्याचप्रमाणे एखाद्या कार्यक्रमाचा पूर्णविराम म्हणजे आभार प्रदर्शन.